नमस्कार, महाएमटीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानात. इथे सध्या धुळीची मोठी समस्या आहे. लाल मातीच्या धुळीमुळे रहिवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. 2 दिवसांपूर्वी मनसेने या धुळी विरोधात आंदोलनही केलं होतं आणि इथे थोड्याच वेळात महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम हे भेट देणार आहेत. ते या मैदानाची पाहणी करणार आहेत. या धुळीच्या समस्येवर काय उपाययोजना निघतात याकडे सर्वांच्याच नजरा लागून आहेत.
या ठिकाणी मागच्याच आठवड्यात आमचे पक्षाचे नेते सदा सरवणकरजी यांनी मला एक निवेदन दिलं की शिवाजी पार्क या मैदानात जी मुलं खेळतात आणि आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांना अत्यंत धुळीचा जो त्रास होतो त्या संदर्भात महानगरपालिकेने काही त्यांना आश्वासनं दिलेली, पण त्याच्यावर काही ठोस कारवाई झाली नाही आहे. म्हणून त्यांनी मला रिक्वेस्ट केली की तुम्ही स्वतः या, पहा आणि काय उपाययोजना करता येईल त्याच्यावर काहीतरी तुम्ही महानगरपालिका निर्देश द्या. तर आज या ठिकाणी स्वतः सरवणकर साहेब आहेत, मी आहेत, आमचे अधिकारी आहेत मंडळाचे आणि इकडचे जे रहिवासी आहेत जे लहानाचे मोठे इथे झालेले आहेत. खरं म्हणजे तर लहानपणी मी सुद्धा शिवाजी पार्कवर क्रिकेट खेळलो आहे, पण आज जी आपण परिस्थिती पाहतोय ती लहान मुलांसाठी अतिशय घातक आहे. जसं आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये जो एअर क्वालिटीचा जो इंडेक्स आहे तो मागच्या आठवड्यात जसा घसरला होता तो या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आहे. पण आज जर शिवाजी पार्कची आपण परिस्थिती पाहिली तर तसं काही चित्र दिसत नाही. तर त्याच्यामध्ये दोष कोणाचा आहे त्याच्यामध्ये न जाता ह्याच्यावर आपण काय सोल्युशन काढायचं त्या सोल्युशनच्या संदर्भात आज इकडचे महानगरपालिकेचे अधिकारी, स्थानिक रहिवासी आणि सरवणकरजी आणि आमचे अधिकारी एक प्राथमिक चर्चा आज इथे केली आम्ही. त्या चर्चेतून असं आढळून आलं की मागच्या वर्षी मंडळाच्या मार्फत महानगरपालिकेला काही निर्देश देण्यात आलेले. आज ऑलमोस्ट एक वर्ष उलटून गेले, पण त्याच्यावर काही ठोस कारवाई झालेली असं दिसत नाही. तर आज मी माझ्या अध्यक्षतेखाली त्यांना शेवटच्या सूचना दिलेल्या आहेत की पुढच्या 15 दिवसामध्ये त्यांनी त्यांचा एक प्लॅन ऑफ ॲक्शन द्यावा.
की ते 15 दिवसामध्ये काय उपाययोजना करणार आहेत, ह्या धुळीचं जे प्रदूषण आहे हे 100% कसं थांबलं पाहिजे त्या अनुषंगाने. आणि जर 15 दिवसामध्ये त्यांच्याकडून काही ठोस प्लॅन ऑफ ॲक्शन आला नाही तर आमच्या अधिकारामध्ये सेक्शन 5 अंडर आम्ही त्यांच्यावर प्रॉसिक्युशनची नोटीस बजावून आणि त्यांना कायदेशीर कारवाई करू असं मी आज त्यांना शेवटची सूचना दिलेली आहे. आणि जे काही उपाययोजना करायचे असतील त्या मंडळाच्या मार्फत आम्ही करू आणि महानगरपालिकेवर अवलंबून राहता न राहता. पण मला 100% खात्री आहे आज मुंबई महानगरपालिका ही सक्षम आहे. हा जो प्रश्न आहे हा लोकांच्या आणि जनतेच्या आणि प्राधान्य म्हणजे लहान मुलांच्या स्वास्थ्याचा प्रश्न आहे, तर त्याच्यावर दुर्लक्ष करणार नाहीत आणि लवकरात लवकर याच्यावर काहीतरी उपाययोजना काढतील. तोच टाइम बाउंड मी त्यांना 15 दिवसाचा टाइम दिलेला आहे. जसं आपण म्हणालो की वेळ लागतो, 100% वेळ लागतो, कारण की ते तज्ज्ञ आहेत, ते सगळं स्टडी करून ते काही सोल्युशन देतात. तोच 15 दिवसाचा टाइम बाउंड त्यांना दिलेला आहे. विदिन 15 डेज त्यांना आम्हाला एक टाइम बाउंड प्लॅन द्यायचा आहे आणि त्या प्लॅनमध्ये ते किती दिवसांमध्ये ह्याचं सोल्युशन करतात. कारण की येत्या उन्हाळ्यामध्ये, आता हिवाळ्यामध्ये ही परिस्थिती आहे, तर उन्हाळ्यामध्ये ही परिस्थिती अजून भयानक होईल असं आज आपल्यासमोर चित्र आहे. ते चित्र भयानक नाही झालं पाहिजे, त्यासाठी आम्ही 15 दिवसांचा त्यांना वेळ दिलेला आहे. विदिन 15 डेज त्यांनी आम्हाला एक टाइम बाउंड प्लॅन द्यायचा आहे. हे 100% जेव्हा हा प्रश्न सरवणकरजी यांनी उपस्थित केला तेव्हा अनेकांशी आम्ही सुद्धा चर्चा केली. तर ते जे क्रिकेटचे मैदान बनवतात किंवा मग आपण लहानपणी कबड्डी जेव्हा खेळतो तेव्हा आपण मातीवर कबड्डी खेळायचो, तर त्यावेळेला ज्या लोक आम्ही सगळे मातीमध्ये खेळून मोठे झालेलो आहोत. पण ही जी लाल माती आहे, आता ही लाल माती कोणी टाकली, का टाकली, कशी टाकली, त्याच्यामागे पार्श्वभूमी काय होती त्या भागात जात नाही, मी राजकारण करणार नाही. पण ही लाल माती खरं म्हणजे ही कोकणातली माती आहे, ही खेळाच्या मैदानाची माती नाही आहे. आज खेळाची मैदानाची माती ही चिकट असते, ती धुळीसारखी नसते, ती चिकट असते. आणि तर ह्या मातीला आपण काही कॅटलिस्ट ॲड करून, काही केमिकल ॲड करून, काही कंपाऊंड ॲड करून त्याला चिकट करू शकतो का, असे सुद्धा आपण उपाययोजना विचार करतोय. पण एकांतरित कळालेलं आहे की इकडच्या स्थानिकांचं एकच म्हणणं आहे की जी माती टाकलेली आहे ती माती तुम्ही काढा, हा एकमात्र उपाय त्यांच्या मार्फत आहे, त्यांना असं वाटतं. पण 100% मी त्यांना त्यांच्याशीही चर्चा केली की आमच्याकडे जे काही उपाय येतील, मध्ये कॅटलिस्ट ॲड करणं असो, माती काढणं असो, कोणी सजेस्ट केलं की ते आपण गवत टाकूया, कोणी सजेस्ट केलं की स्प्रिंकलर सिस्टम टाकूया, ते हे जे काही उपाय असतील ते उपाय सगळे स्थानिकांच्या समोर ठेवून आणि त्यांच्याशी एक चर्चा करून, एक आमचे पटवर्धन जी आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की जेव्हा माती टाकत होते तेव्हा प्रचंड विरोध सुद्धा करण्यात आला होता, पण त्यावेळेला कोणी ऐकलं नाही. पण आज हे जे एक कॉमन स्पेस आहे, ही जनतेची जागा आहे, कोणाची खाजगी जागा नाही आहे. म्हणून जनतेला जे अपेक्षित आहे हे जोपर्यंत आपण जनतेशी चर्चा करणार नाही तोपर्यंत त्याचा उपाय निघणार नाही. म्हणून जे काही सोल्युशन आपण काढू ते जनतेशी आपण चर्चा केल्यानंतरच त्याचा सोल्युशन काढू.
आणि एकही मी अजून एक स्थानिकांना आश्वासन दिलेलं आहे की ह्याच्यासाठी जो उपाययोजना करावा लागेल, त्यासाठी जो खर्च लागेल त्या खर्चामध्ये महानगरपालिका असो, आमचं मंडळ असो किंवा राज्य शासन असो, ह्याच्यामध्ये खर्च करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, म्हणजे फंड्सची कमतरता कुठेही पडणार नाही, त्याच्यासाठी हे काम थांबणार नाही.
आपल्यासोबत इथले स्थानिक रहिवासी आहेत, आपण त्यांच्या समस्या काय आहेत ते जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा आणि या धुळीबाबत काय म्हणणं आहे ते
सो माझं नाव वैभव रेगे. आम्ही शिवाजी पार्क रेसिडेन्सचे इकडचे फोरमचे, आम्ही इकडचे आणि पार्काचे रेसिडेंट्स आहोत. सो बेसिकली लास्ट एवढ्या वर्षापासून ही माती जी डंप केलेली ॲडिशनल माती, त्याच्यामुळे सगळ्यांच्या पार्काच्या रेसिडेंट्सला आजूबाजूला एवढा त्रास झालेला आहे. रेस्पिरेटरी डिसिजेस, ॲलर्जी, ब्रॉन्कायटिस, सगळे प्रकारचे जे रेस्पिरेटरी इश्यूज आहेत ते सगळ्यांना त्रास झालेला आहे. सो आम्ही एवढ्या 4 वर्षापासून आम्ही BMCकडे जाऊन, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे जाऊन सगळीकडे निवेदन करतो आहे की माती ही ॲडिशनल जी माती डंप केलेली आहे, ज्याच्याने त्रास होतो आहे, ही काढावी म्हणून. तर त्यासाठी आता कुठेतरी प्रोग्रेस झालेला आहे, त्याप्रमाणे आम्ही बघू आता कसं होतं पुढे. मध्ये एकदा आम्ही एक्सपेरिमेंट पण केलेलं की 9 डेमॉन्स्ट्रेशन केलेलं, 9 इंच पण काढून घेणं, म्हणजे ओरिजिनल सँडी सॉइल आहे इकडची पार्काची. तर ते झाल्यानंतर पुढे आता प्रोग्रेस आता होईल म्हणून. That is how it is.
सांगा. सर, तुमचं नाव सांगा.
प्रकाश बेलवाडे.
काय सांगाल या समस्येबाबत?
ही समस्या महानगरपालिका निर्मित समस्या आहे. ही जर निसर्गाने तयार केलेली समस्या असती तर आम्ही भांडलोच नसतो, पण ती महानगरपालिकेने बिनडोकपणाचं काय म्हणतात अवतार आणून जबरदस्ती इकडे 2000 ट्रक सो कॉल्ड माती टाकलेली आहे, जी आता सिद्धेश कदम साहेबांनी सांगितलं, ही लाल माती जी आहे ही कोकणातली माती जी मैदानात वापरली जात नाही. मैदानातली मातीमध्ये बॉन्डिंग जास्त असतं, ह्या मातीमध्ये बॉन्डिंग अजिबात नाहीये, ती आपल्या लंग्सवर त्याचा इफेक्ट करते. तर ही माती काढा म्हणून आम्ही गेले 4 वर्ष आणि 2015 पासून आधी सगळे लोक प्रयत्न करत होते. दरवर्षी जी माती येणार होती ती, आणि 3 वर्षापूर्वी ही लाल माती टाकली गेली, ही काढण्यासाठी आम्ही आग्रह करत आहोत. आता ही माती टाकताना महानगरपालिकेने IIT, VJTI कोणाला विचारलं नाही. एका सब इंजिनियर विजय पिंपळडोकर नावाच्या सब इंजिनियरच्या डोक्याने ही माती टाकली, पण ही माती काढण्यासाठी त्यांना IITचा रिपोर्ट हवा आहे, VJTIचा रिपोर्ट हवा आहे. हा गाढवपणा नाही का, असं आमचं म्हणणं आहे. तर आता सिद्धेश कदम साहेबांनी महानगरपालिकेने ही जी बिरबलाची खिचडी बनवली होती त्या बिरबलाच्या खिचडीतलं विस्तव आणि खिचडी यातलं अंतर कमी करण्याचा आज प्रयत्न केलेला आहे असं आम्हाला दिसतंय. त्यामुळे आम्ही आता आशावादी आहोत. येत्या 15 दिवसात त्यांनी ठोस उपाययोजना नाही केल्या तर सेक्शन 5 अंतर्गत MPCB त्यांच्यावर गुन्हेगारी केस टाकणार आणि स्वतः ही माती काढण्यासाठीचा उपाययोजना सुरू करणार असं आम्हाला त्यांनी आज सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही थोडे समाधानी आज आहोत.
यावर कायमस्वरूपी तोडगा निघावा यासाठी काय उपाययोजना करणं आवश्यक आहे?
कायमस्वरूपी तोडगा निघण्यासाठी इकडची जी परदेशी माती आम्ही म्हणतो ना, एक्सटर्नल मटेरियल जी आहे, जी माती आमची पार्कातली नाहीच आहे, ती लाल माती, ती काढावी. ओरिजिनल सँडी सॉईल जी आहे त्या याच्यावर काय प्रक्रिया करायची यांना करू द्या, ती 10 वर्ष करू द्या, काय अडचण नाही आम्हाला. ह्यांना जी प्रक्रिया करायची ह्या मातीवर न करता ही सगळी माती काढून झाल्यानंतर ओरिजिनल मातीवर करावी. मग त्याच्यामध्ये कॅटलिस्ट टाकू शकतो का ते विचार करावा. अशा प्रकारे चिकट माती आणून ती मिक्स करावी का तो विचार करावा. गवत लावायचं का ते त्यांनी तज्ज्ञांचा आधार घेऊन ते करावा. काही नाही तर आमचं मूळ प्रक्रियेमध्ये आणून ठेवलं शिवाजी पार्क जसं होतं तरी आम्ही समाधानी राहू.
सर, किती दिवसांपासून ही समस्या भेडसावते आणि तुम्ही कधीपासून आवाज उठवतात?
आम्ही जवळजवळ 2015 पासून हा आवाज उठवत आहोत. बाकी 4 वर्ष तर आम्ही अक्षरशः आंदोलनं केली आहेत. म्हणजे प्रत्येकाचे DMC पकडा, वॉर्ड ऑफिसर पकडा, याचे वॉर्ड ऑफिसर चेंज होत राहतात. त्याच्यामुळे आजपर्यंत तरी काही हालचाली झाल्या नव्हत्या. पण आज आम्हाला असं वाटतंय की आमच्या ALM किंवा आमच्या लढ्याला यश काही तात्पुरतं का म्हणा एक प्रकारचं एक यश आलंय की कदाचित 15 दिवसानंतर थोडेसे काहीतरी पेपर हलतील आणि काम सुरू होईल असं.
सर, लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांनाच हे मैदान कायम खुलं असतं आणि इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात धूळ निर्माण झाली, त्यामुळे साहजिकच आजाराचं प्रमाणही वाढलंय. काय सांगाल तुम्ही?
मैदानात मुलं खेळायला येतात, मैदानात सिनियर सिटीजन फिरायला येतात, मॉर्निंग वॉकसाठी येतात का ते हेल्थ चांगली व्हावी म्हणून. पण इथे उलट आहे, इथे ह्या डस्टमध्ये मुलांना त्यांचे लंग्सचे प्रॉब्लेम तयार होतात, कारण ही खेळत असताना धावत असताना उडत असते आणि ती इनहेल करतात, तर त्यामुळे त्यांच्या लंग्सचा तिकडे प्रॉब्लेम होतो. तसेच सिनियर सिटीजन पहाटेला येतात, त्या लोकांना सिनियर सिटीजनना या लंग्सचा प्रॉब्लेम येतो. तर इकडे यायचं तब्येत चांगली करण्यासाठी तर ते बाजूला राहिलेलं आहे, इकडे येऊन तब्येत लोकांच्या बिघडतात आहेत, त्या लोकांना कफ खोकला वगैरे. मी इथेच राहणार आहे, लहानपणापासून मी इथे राहणार आहे. गेल्या 8-10 वर्षामध्ये हा जो प्रॉब्लेम मातीचा झाला, अगोदर नव्हता. इकडे वाळू होती, वाळू कधीही उडत नाही, इथे वाळू होती. वाळूवर आणून ही जी काही माती टाकलेली आहे ती माती काढल्याशिवाय दुसरं काहीही होऊ शकत नाही. परंतु जी निर्णय घेणारी व्यक्ती आहेत, मंडळी आहेत, त्या लोकांना ही माती काढायची नाही. फक्त वेळ काढू धोरण, वेळ काढू धोरण, काहीतरी या डिपार्टमेंटमधून त्या डिपार्टमेंटमधून फाईल फिरवत असतात, प्रत्यक्षात करत काही नाही. आणि आत्ता देखील हे सगळं झालेलं आहे, होईल असं मला वाटत नाही.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी नुकतीच शिवाजी पार्क मैदानाची पाहणी केली आहे आणि या धुळीचं साम्राज्य नष्ट करण्यासाठी येत्या 15 दिवसात आराखडा तयार करण्याच्या सूचना त्यांनी महापालिकेला दिल्या आहेत. शिवाय महापालिकेवर अवलंबून न राहता मंडळामार्फत काही उपाययोजना करता येणार का याकडेही लक्ष देणार असल्याचं त्यांनी सांगितले. एवढंच नाही तर मैदानावरची माती काढणं असो किंवा इथे गवत उगवणं असो, किंवा मातीमध्ये काही केमिकल घटक मिसळून ही धूळ नष्ट करता येते का, यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी म्हटले. त्यांनी इथल्या नागरिकांशी संवादही साधलाय आणि त्यांच्या समस्याही जाणून घेतल्यात. आता या समस्येतून काय मार्ग निघतो याकडे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, महा MTV.